शिवरायांचा गातो गुणगान जय जय शिवरायांचा गातो गुणगान जय शिवरायांचा गातो गुणगान जय जय. हो टाळकरी हा हा. जरी का होता शिवाजी राजा हे जरी का होता शिवाजी राजा, जरी का होता शिवाजी राजा, जरी का होता शिवाजी राजा, नाही केली मजा, आई बहिणींची आबरू राखणार.
आई बहिणीची आबरू राखणार, आई बहिणीची आबरू राखणार.
हे शिवनेरीच रक्षण तो करणार,
शिवनेरीचं रक्षण तो करणार, शिवनेरीचं रक्षण तो करणार,
स्वराज्याचं रक्षण तो करणार,
स्वराज्याचं रक्षण तो करणार, स्वराज्याचं रक्षण तो करणार.
रक्ताने धरणी माय भिजली रे जय जय, रक्ताने धरणी माय भिजली रे जय जय, रक्ताने धरणी माय भिजली रे जय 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 जय. हळू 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 ऐका, थोडा इको कमी. शिवाजी महाराजांना मारण्यासाठी आदिल विजापूरच्या आदिलशहाने आपला दरबार भरवलेला होता आणि दरबाराचा कारभार बडी बेगम बघत होती. आणि बडी बेगम आली आणि त्या दरबारामध्ये आली. सगळे मातब्बर सरदार त्या दरबारामध्ये बसलेले होते आणि त्या दरबारामध्ये पैजीचे विडे मांडलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी ते पैजीचे विडे होते आणि सगळ्या मातब्बर सरदारांना सांगण्यात आलं, कोई सुरमा नहीं है हमारे दरबार में जो काफिर शिवा को पकड़कर हमारे पास न ला सके. सगळ्यांच्या माना खाली होत्या. तेवढ्यात एक धिप्पाड देह उठला, त्याचं नाव अफजल खान. अफजल खान बोलतोय, हुजूर मैं लाऊंगा शिवाजी को पकड़कर तुम्हारे सामने. खुद पहाड़ का चूहा, वो मराठों का सरदार, मैं लाऊंगा शिवाजी को पकड़कर तुम्हारे सामने, जिंदा या मुर्दा. शिवाजी महाराजांना मारण्याची शपथ अफजल खानाने घेतली आणि अफजल खान तिथून निघाला. विजापूरपासून पहिला मुक्काम अडीच कोसावर. विजापूरपासून अडीच कोसावर एक गाव आहे छोटस अफजलपूर म्हणून. अफजल खानाची माहिती सांगतो थोडी. अफजल खानाला चौसष्ट बायका होत्या.
शिवाजी महाराजांना मारण्या अगोदर चौसष्ट बायकांना त्याने जनानखान्यामध्ये कोंडलं, त्रेसष्ट बायकांना मारलं सात दिवसात. इतका संतापी वृत्तीचा होता. आणि त्यांना पुढ त्याने पुढचा मुक्काम गाठला पंढरपूर. चंद्रभागेच्या रावळामध्ये पुंडलिक रायांना फेकलं, तिथे गो हत्या केली. आणि काही दिवसानंतर अफजल खानाचा मुक्काम झाला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, महाराष्ट्राची कुलदैवत आई तुळजापूरची तुळजा भवानी. तुळजापूरच्या भवानीच्या मंदिरात अफजल खान गेला. अफजल खानाचा वकील होता ब्राह्मण समाजाचा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. अफजल खान कृष्णाजीला बोलतोय, कृष्णाजी यही है मराठों की देवी, यही है काफिर शिवा की देवी. हाँ हुजूर, यही है मराठों की देवी. अफजल खानाने कोणता विचार केला नाही, हातामध्ये हातोडा घेतला, तुळजा भवानीच्या समोर गेला. आणि तुळजा भवानीच्या समोर गेल्यानंतर अफजल खान बोलतोय, हे मुर्दे का पुराण, बता तेरी ताकद, बता तेरी आजमत. त्याने कोणता विचार केला नाही, तुळजापूरच्या मंदिरात गेला आणि तुळजा भवानीच्या मूर्तीवर त्याने हातोडा टाकला. तुळजा भवानीची मूर्ती अफजल खानाने फोडली, ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या तुळजापूरच्या भवानीच्या. बातमी जिजामातेला कळाली, बातमी शिवबाला कळाली, बातमी साऱ्या स्वराज्याला कळाली. जिजामातेच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि शिवबाला सांगितलं, शिवबा, एका नराधमाने आपली आई तुळजापूरची भवानी फोडली. शिवबा, मला तो बत्तीस जाताचा बोकड तुझ्या हातून बळी हवाय. राजांना रात्रभर झोप लागली नाही, राजांना रात्रभर झोप लागली नाही. सकाळी सकाळी राजांना डोळा लागला आणि राजांच्या स्वप्नामध्ये तुळजापूरची भवानी गेली आणि राजांना उठवला, अरे शोभा उठ, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, महिषासुर मर्दना लागुनी, महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया जाणणी, त्रिविध तापाची करावया जाणणी, भक्ताला गोती पावती निर्वाणी, पावती निर्वाणी.
फुलवारा बांधिला तुम्ही, फुलवारा बांधिला. हे फुलवारा बांधिला तुम्ही, फुलवारा बांधिला ग. हो, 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 हो. पुढे काय झालं ऐका. अरे, राजांच्या स्वप्नात तुळजापूरची भवानी गेली आणि तुळजापूरची भवानी गेल्यानंतर राजांना स्वप्नात सांगितलं, अरे शिवबा उठ, तुझ्या वाघनख्यांमध्ये मी प्रगट आहे, तुझ्या तलवारीमध्ये मी प्रगट आहे, मला काही नको. आजपर्यंत माझ्या तुळजापूरमध्ये येण्याची कोणाची हिंमत नव्हती, पण तो बत्तीस दाताचा बोकड आला आणि तुझ्या कुलदैवत्याला त्याने फोडलं. मला तो बत्तीस दाताचा बोकड अफजल खान तुझ्या हातून बळी हवाय. राजांनी डोळे उघडले, राजांना स्वप्न पडलं, स्वप्न अख्ख्या महाराष्ट्र.